मोठी आहे.
इथं येऊन टांगलं होतं आणि मी बरोबर बसली.
शिवत बसले.
आवाज काय
एक नंबर.
आवाज येत होता का?
धर.
अयो, बघ बरं, काठी बिटी पाहिजे का? काठी दार बघा तिथे.
तिथंच का?
हा, तिथंच.
बरं बघितलं.
पोपटी घेऊन जाऊ. हा, कुठं आहे काठी?
फिरतो इकडे.
तोंड खोलणार आहे.
हळू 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 जा इकडे.
लय मोठं आहे बाबा.
हम्म, बघ खालीपर्यंत गेले तिकडे. हिटको घालून बसले चांगलं. वर जायला जाऊ रे.
विषय असते ना?
हम्म.
निम विचार आहे, निम विचार वीस असते पण माणूस मार मरत नाही.
मरत नाही तर काय होतं, किरकोळ जरा.
काय झालं? आत गेलं? धरलं?
लय मोठा आहे.
हो.
नाही, झाडावर असते.
झाडावर असते काही?
हो. तिथं वेल बिल होता का?
वेळ नाही.
तिकडून इकडून असेल की तोंड आहे तिकडं. हां, पुढं पुढं ट्यूब ट्यूब आहे, ट्यूब.
तू पोर आहे.
हम्म, खाली खाली खाली. अरे नवऱ्या, ढकल खाली, खाली ढकल, खाली ढकल. इकडे वर वर गेलं गेलं गेलं. वर वर हात खाली वर. ओके ओके, गेलं.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब.
आता ही मोकळंच आहे.
शिपुटी दिसतो रे.
कुठं आहे अजून?
कुठं जायचं?
लागला लागला. जा, मी बाहेर लक्ष देतो का? थांबू येऊ जरा. इकडे लक्ष द्या, याचं लक्ष द्या की इथं.
उघड.
जरा त्याकडे दे.
तिथं सबस्क्राईब वाढलं पाहिजे.
हा, हा, बरोबर दिसले का? बघ वर येऊ, बघ इकडे वर पत्र्यावर.
आणि इथं आता मी चढू कसं?
शिड्या आणतात किती?
तिथं आलं ते.
अरे ह्यातच हा हो.
काय आहे तिथं आहे.
आणतो शिड्या.
अरे कुठं राहायचं बरं? मलाच दिसेना काय.
अरे हे काय?
अरे पिवळं दिसत नाही का? बजायलेस का काय?
बाई.
वर जायचं नाही ना पत्र.
नाही, त्याच्या आहे का?
हळू, हळू,
आता चावलं तरी काय हरकत नाही, पण सोडत नसतं.
सरळ जायला जरा जरा.
हा बाई.
आपण जरा.
लाव, ती बघायला लागली, बाहेर जाणार आहे आता.
वायर मध्ये अडकणार नाहीये का?
हं? नाही नाही.
वायर मध्ये नाही अडकत.
आता काय बोललाय
वाचू जरा.
तिचा कार्यक्रम हं.
वाच.
आज सरळ लावली सीडी.
अरे नाही काय, मी जर तू पाहिलं होतं जा.
सौर्या? सौर्य माझ्याकडे
ओंक्या, साप धरल्यावर सोडणार नाहीस ना?
नाही सोडणार. तुला काय कोण?
हे पण भेटतोय माझ्याकडे.
हम्म चांगला असतो इथपर्यंत. पत्र्या गेलो असतो का?
अरे इथं काय वाचतंय?
पिशवी पिशवी आहे का?
हे पडायचं नाही ना?
नाही, पिशवी पिशवी आहे का? तोंड किती जाईल.
पिशवी देऊ का?
द्या बघू.
पिशवी, कारण की चावलं तर डोक्याला, म्हणून पिशवी हातात घालायला.
हो, हे चालतं उघडाव.
धर धर.
उलटी कर.
उलटी घाल रे. हळू हळू हळू, आवाज करू नको.
मला पळाय.
व्हिडिओ करतो. तू फेकू नको खाली, मी काय राहणार तुझ्या खाली.
मेलो कुठं? नाही, काय करणार ते?
नको काय?
हा, क्रॉस धरते का?
फेकू नको. धर. काय काय टाकणार तू?
सीडी क्रॉस धरते, खाली नाही.
जाईल जाईल.
सौर्या.
आज नाग तरी गावलं नाही आपल्याला.
तोंडाला चावणार रे ते, म्हणून मी भेटते.
सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
अरे तो इकडे आहे.
थांब.
खाली सोडू नको.
नाही सोडत मी, धरून खाली उतरू का?
उतर उतर, मी धरले शिडी.
सोडणार नाहीस ना?
आज शपथ नाही सोडत. ये वेळ नाही चावते मला, ये. नाही सोडत मी. काय एवढी आपले हे बघतोस आपले. तू सोड नको माझ्या.
मी सोडत नसतो तो ते.
हा, ये. दुसरा हात लाव. नाही काय प्रॉब्लेम, धरले शिडी.
अरे मी काय तरंगू का चावू?
अरे पाय आहे की तुझा?
अरे पाय तुझ्या काय हात सपोर्ट झाला.
नाही, माझा पाय आता हात माझ्या हातात पाहिजे. एक एक पाय माझ्या हातात देत मी, हा टिकून खाली.
अरे पाय हात वरती काय माझं.
अरे खाली.
तू खाली ये की रे सौरभ, एक एक.
अरे इथं तिला धरून बसले ना ते.
बाहेर जाऊ पात्र मी.
नको नको.
आता मी गुटपा घातल्यावर काय चाल मग मगाशी धरला असता मी तिथं.
अ, ती गुटपळा घातल्यावर सोड.
माझी जाऊ खायचं सॉरी.
थांब थांब थांब. सोडायचं नाही.
नाही सोडत तू, हात सोडू नको तुझा.
सौर्या, हिरटोळी एवढीच मोठी पहिल्यांदा बघितली का मी.
मी पण पाहिलं पाहिजे.
काय का चावते किती चावली.
चावली.
चावल्यावर काय ना की
हाताला चावत बसू पिशवी उघड का?
तरी. थांब थांब, हळू. तोंड इकडे जाऊ रे हातापाशी.
असं नाही का?
तर माझी विश्वास ठेवतो जाऊ रे. असं मी गद्दारी करत
अरे पाय.
असलं आपण गद्दारी करत नाही कधी कोणाला. चल.
अरे, तिकडच्या पत्र्यावर.
गेलं, गावलं गावलं.
माझी चप्पल कुठे आहे?
मोबाईल.
तुझ्या आई घाल का माय घाल, चेष्टा करू.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना।